हिंगणी येथील मंदिरातील चोरीच्या दागिन्यांसह 2 सराईत आरोपींना अटक. 10,52,600 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. सविस्तर वृत्त असं, दिनांक 13 जानेवारी रोजी रात्री हिंगणी तालुका श्रीगोंदा येथील विठ्ठल रुख्मीणी मंदिर गाभाऱ्यातील चांदीच्या मुखवट्याची 1,48,000 रुपये किमतीची चोरी झाल्याने बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 6नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानुसार तपास पथकाने यापूर्वी मंदिर चोरीचे गुन्हे करणाऱ्या आरोपींचा अभिलेख तपासून सदरचा गुन्हा हा सराईत गुन्हेगार भास्कर खेमा पथवे याने त्याच्या साथीदारासह केल्याचं निष्पन्न झालं. टाकळी ढोकेश्वर परिसरातून सापळा रचून आरोपी भास्कर पथवे आणि राजेंद्र ठकाजी उघडे यास अटक करण्यात आली आहे. तर आरोपी अजय भास्कर गावडे हा फरार आहे. आरोपींकडून मंदिरातील चोरीच्या दागिन्यांसह सुमारे 10,52,600 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महादेव गुट्टे, गणेश लोंढे, विजय पवार, संतोष खैरे, फुरकान शेख, दीपक घाटगर, भीमराज खरसे, अमृत आढाव, बाळासाहेब गुंजाळ, रोहित येमूल, आकाश काळे, योगेश कर्डिले, अरुण मोरे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, Ahilyanagar.